कल्याण पश्चिम मिलिंद नगर परिसरात रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य. शिवसेना ठाकरे गट आक्रमक. शिवसेना ठाकरे गटाचे युवा सेना शहर अधिकारी गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली कल्याण पश्चिम येथील मिलिंद नगर परिसरात खड्ड्याभोवती रांगोळी काढत खड्ड्यात साचलेल्या पाण्यात होड्या सोडून नोंदविला केडीएमसी प्रशासनाचा निषेध.
आमची मागणी एवढीच आहे कल्याण डोंबिवली महानगर प- पालिका प्रशासन आयुक्तांना की मिलिंद नगर गौरीपाडा रस्ता हा तर एक प्रमुख रस्ता आहेच, परंतु कल्याण शहरासहित विभागातील असे काही रस्ते आहेत ज्याच्या मागील ज- दोन दोन तीन तीन पाच पाच वर्षांनी टेंडर निघालेले आहेत, परंतु अद्यापही त्या रस्त्याचं काम झालेलं नाही. आज तुम्ही बघत असाल तर या रस्त्याला भा- पूर्ण तलाव, कृत्रिम तलावाचं स्वरूप आयुक्त साहेबांनी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्यासाठी आयुक्त साहेबांचे आम्ही आभार व्यक्त करतो. आम्हाला आमची मागणी फक्त एवढीच आहे, आम्हाला हे ठिगळी पॅटर्ननी तुम्ही खड्डे न भरता आम्हाला मास्टिक आसफाल्ट म्हणजे मिश्रणयुक्त डांबर डांबरानी तुम्ही हा कायमस्वरूपी आमचा तोडगा काढून नागरिकांना दिलासा देण्यात देण्यात यावा. आज या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर अ, फक्त तात्पुरती स्वरूपात, ठिगळी स्वरूपात या ठिकाणी फक्त खडी टाकण्याचं काम चालू आहे. परत त्या दोन दिवसानंतर परत तसेच खड्डे या ठिकाणी परत अ, निर्माण झाल्यानंतर नागरिकांना तोच त्रास वारंवार होणार आहे. याच्यामध्ये साधारणतः तुम्ही बघायला असेल, मणक्याचा आजार असेल, मानेचा आजार असेल, गरोदर महिलांना होणारा त्रास असेल या खड्ड्यातून जाताना, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज आम्ही सर्व पक्षीय पदाधिकारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचे प्रमुख पदाधिकारी असतील सगळे आम्ही एक- एकत्रित या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.